अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीकर सत्तावीस वर्षीय रोशनी सोनगरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती रोशनी ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नवहुमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भाऊसोबत राहत होती प्रवीण सुखधरे रोशनीचा मामा हे बोलताना भाऊक झाले रोशनीच्या मामाने रोशनीचा संघर्ष कसा होता याविषयी भाष्य केले काय म्हणालेत रोशनीच्या मामा पाहूयात प्रवीण माझं नाव हो, आणि मी रोशनीचा मामा आहे आणि हा देखील मामा दोघे जण मामा हो। मुळात म्हणजे रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंब्या खांद्यावरती मोठी झालेली आहे तिचं गावची आम्ही आमच्याकडे नाते हे अतूट होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा मिडल क्लास फॅमिलीमधली होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धाबाय दहाच्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली ती आता ती वन बी एच केमध्ये आता ते रेंटने राहतात तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं असं त्याच्या तिचं काहीही स्वप्न नव्हतं आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आईवडिलांनी खूप कष्ट घेतली मेहनत घेतली तिच्या आईने तिच्यासाठी घर काम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचं आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं आहे तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आईवडिलांनी आम्ही मामाने देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्या वेळेस त्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता कारण की तिला ती फील्ड खूप महत्त्वाची होती तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं स्पाइस जेटमध्ये होती ती पहिले दोन तीन वर्ष त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये दोन वर्ष झाले आता रुजू झालेली दोन दिवसापूर्वी ती गावी आलेली आणि दोन दिवसापूर्वी गावी येऊन गावचं आमचे कुलदैवत असेल किंवा सगळ्यांना आजोबा तिकडच्या आई बाबा सगळ्यांना भेटणं वगैरे घालतं दोन दिवसापूर्वी गेली त्याच्यानंतर ती इकडे आल्यानंतर लगेचच तिला तिकडची फ्लाईट मिळाली लंडनला जायची तर त्यावेळेस तिने फक्त सांगितलं गेलं की मी अशा अशा ठिकाणी चाललं तेवढंच बोलणं झालेलं आणि आई नेमकी हॉस्पिटलमध्ये होती तर आईला पण जास्त काय बोलताना आलं मग आई ती तशीच ती तिकडून गेलेली म्हणजे घरून इकडून गेली डोळेवर मी असं काही लग्न वगैरे काय असं ठरलं नव्हतं आम्ही प्रयत्न करत होतो की तिचं बाबा आता वयामध्ये होतं अठ्ठावीसमध्ये तर एक आठवड्यापूर्वीच माझं आणि तिचं बोलणं पण झालेलं तर तिला मी सांगितलेलं की तुला जे आवडत असेल ते आपण करू तुझ्या आवडीच्या पलीकडे आपण काहीच करणार नाही मग तू जे बोलशील तसंच होईल तिथपर्यंत माझं बोलणं तिथे आत्ता करंट कंडिशन अशी आहे की घरी तिचे आम्ही दोन मामा त्यानंतर मामा आहेत सगळ्या सोबतच आमचं पूर्ण कुटुंब इकडे आलेलं आहे आत्ता तिच्या आईला आम्ही काहीच सांगितलेलं नाही कारण की तिला लोभी तिचा त्रास आहे आणि आता जर आम्ही तिला सांगितलं तर खूप भयानक परिस्थिती होऊन जाईल परत हे सगळं हँडल करताना कुठून तरी मुश्किल होऊन जाते कारण तिला अजूनपर्यंत आम्ही काही सांगितलं नाही आहे पण बाकी ओवरऑल सगळ्यांना माहिती आहे की काय घटना झाली तो छोट्या भाऊ तिचा छोटा भाऊ आहे तो ह्याच्यामध्ये आहे शिपवरती आहे तर तो देखील आता त्याच्या तिच्या वडिलांसोबत गेला आहे तिकडसोबत आमची मोठी वहिनी पण तिकडेच आहे की लेडीज पाहिजे म्हणून आम्ही आमची मोठी वहिनी पण तिथे पाठवले फॅमिली आहे तिथे पूर्णपणे आणि कंटिन्युअसली टचमध्ये हो। आम्ही आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे आम्ही डोमिनीमध्ये असताना आम्हाला इथल्या काही खूप लोकांनी सहकार्य केलं कारण मुंबईसारख्या ठिकाणी राहताना आजूबाजूला काय घडलेलं कोण आपल्याला येत पण नाही बघायला पण मी खरंच खूप धन्यवाद देईल की तुम्ही आम्हाला सगळ्यांनीच इथला नगरसेवक असेल आमदार साहेब आम्हाला सहकार्य खूप केलं कारण की आम्हाला इथे काहीच कळत नाही की काय केलं पाहिजे किंवा काय त्यांच्या देखील खूप धन्यवाद सहकार्य केलं नाही हो एअर इंडिया कंपनीशी आम म्हणजे काल कंटिन्युअसली आमचा संवाद चालू होता पण त्यांनी काही डिस्क्लोज केलं नाही आम्हाला काल दुपारपासून जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून त्यांच्या हेल्पलाईन नंबरला आम्ही फोन लावतो पण ते फक्त तुम्हाला फोन माझा नंबर त्यांनी घेतला माझा फोन कॉन्टॅक्ट नंबर नाव वगैरे घेतला पण त्यांना अधिकृतरित्या त्यांनी स्वतःहून काही फोन मला तरी केला नाही मेबी तिकडे आता तिचे वडील गेले भाऊ गेले तर तिकडे त्यांना मे बी सांगितलं असेल पण त्यांचे जे काही एअर एअर इंडियाचे जे काही मेंबर ते त्यांच्यासोबत आहेत फॅमिली सोबत आहेत त्यांची टीम आहे सगळं ब्युरो रिपोर्ट जनशक्ती डोंबिवली